धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर शॉप. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर शॉप, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मैत्री ठेवीदार संघटनेच्या वतीने आमदार कुणाल पाटील यांचा करण्यात आला सत्कार. धुळे ग्रामीणचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष आमदार कुणाल बाबा पाटील यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते उत्कृष्ट आमदार भाषण विभाग पुरस्कार मिळाल्याबद्दल मैत्रेय ठेवीदार संघटनेकडून आमदार कुणाल बाबा पाटील यांचा भव्य सत्कार करण्यात आला. मैत्रेय प्रकरणाबाबत विधानसभेत मैत्रेय ठेवीदारांचे तारांकित प्रश्न अभ्यासूपणे मांडणारे एकमेव आमदार कुणाल बाबा पाटील यांनी मैत्रेय पीडितांच्या आशा पल्लवित करून मैत्रेय प्रकरणाला गती दिल्याबद्दल मैत्रेय ठेवीदार संघटनेकडून अध्यक्ष नानासाहेब पाटील, राजेंद्र देवरे, पिंटू दर्डा, अमृत पाटील, सदानंद कोठावदे, दिलीप शिंदे, सुभाष शिंदे, हरगोविंद गुप्ता, सुभाष शिरसाट, रामा राठोड, सुरेश खैरनार, चित्रा कासार, छाया कासार, उषा पाटील व असंख्य मैत्रेय ठेवीदार उपस्थित होते. यावेळी आमदार कुणाल बाबा पाटील यांनी सांगितले की संपूर्ण भारतातून 2800 कोटी रुपये मैत्रेय ठेवीदारांचे अडकले असून हा पैसा मिळवून देण्याची जबाबदारी ही राज्य सरकारची असून यासाठी आम्ही विधानसभेत आवाज उठवला असून मैत्रेयच्या सर्व ठेवीदारांना माझं एक सांगणं आहे, एक एक रुपया परत मिळेपर्यंत मी शांत बसणार नाही व माझा हा लढा विधानसभेत सुरूच राहील, असे यावेळी आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले. THAM MAT MARATHI NEWSसाठी राजेंद्र देवरे, धुळे.
आज मैत्री ठेवीदारांची सर्व प्रतिनिधी या ठिकाणी आज सत्काराच्या निमित्ताने मला भेटले. मैत्रीचा एक फार मोठा विषय त्या ठिकाणी आहे. जवळपास 2-2.5 कोटी ठेवीदारांचे पैसे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मैत्रीच्या माध्यमातून त्या ठिकाणी अडकलेले आहेत आणि हे पैसे जवळपास 2800 कोटी रुपये त्या ठिकाणी लहान लहान ठेवीदारांचे, ज्या लोकांनी स्वतःच्या कष्टाने, घामाने रक्त गाळून त्या ठिकाणी पैसा कमवला होता, तो पैसा त्या ठिकाणी गुंतवला होता आणि हा पैसा मिळवून देणं हे राज्य सरकारची जबाबदारी आहे. आणि त्यामुळे विधानसभेमध्ये सुद्धा आपण याच्यावरती फार मोठा आवाज उठवला होता आणि शासन दरबारी आपण वारंवार पाठपुरावा करतोय. आणि मैत्रीच्या सर्व ठेवीदारांना माझा या ठिकाणी शब्द असेल की जोपर्यंत मैत्रीच्या प्रत्येक ठेवीदाराचा एक एक रुपया त्या ठिकाणी मिळत नाही तोपर्यंत आमचा हा लढा बंद होणार नाही. हे पैसे 100%
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलन्सची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.